Hello everyone, I am Shruti Thombare from Kolhapur. Welcome to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये ना आपण बाप्पाची मिरवणूक बघायला जातो आहे राजारामपुरी येथे. तर चला जाऊ. आणि माझी तब्येत अजिबात बरी नाही आहे हां, तरीसुद्धा मी चालली आहे. Because आहे ना, तब्येत व्यवस्थित असू दे किंवा नसू दे, पण बाप्पाची मिरवणूक बघणे हे मॅन्डेटरी आहे. आणि त्यातल्या त्यात कोल्हापुरात तर असले गणपती बाप्पाचे एक एक सीन वगैरे असतात ना, तुम्ही कधी आलात तर या बघायला, खूप छान असते इथे. त्यानंतर आहे ना आम्ही दोन गाड्या घेतल्या आणि त्यावर आम्ही ॲडजस्ट होऊन आता जातो आहे बघायला. तर चला जाऊ.
का आलीस तू? बसलेलीस ना?
हा ना आमच्या इथला मोठा गणपती होता बघा. तर आम्हाला लेट होत होतं because आमच्यासोबत मायरा होती ना, त्यामुळे आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही, कारण मला 12च्या अगोदर घरी परत यायचं होतं.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आम्ही आहे ना एकच गणपती बाप्पाची मूर्ती बघितली आणि तोपर्यंत परत घरच्यांनी थांबवलं बघा, प्रसाद आहे खावा म्हणून. अजून खूप बघायचं होतं पण घरच्यांना आमच्या खूप गडबड असते. जस्ट आमचा प्रसाद खाऊन झाला आणि बाप्पाची मूर्ती बघायला अजून पुढे जायचं तोपर्यंत पाऊस आला बघा, म्हणून पेट्रोल पंपावरती थांबलो होतो आम्ही. तर फायनली पाऊस थांबल्यावर आम्ही राजारामपुरीतला पहिल्या गणपती बाप्पाची मूर्ती बघितली आणि आता आम्ही पुढे चाललो आहे.
चांदीच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी कोल्हापूरकरांचे विश्वसनीय ठिकाण अनघा ज्वेल्स.
हॉलमार्क दागिन्यांचा आणि IGI सर्टिफाईड डायमंडचा दर्जेदार मनमोहक डिझाईन्सची भव्य रेंज.
मी पाठवलेलं राजा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
तर तुम्ही इथं गर्दी बघू शकता आणि ही रात्रीची 11 वाजताची गर्दी आहे हा कोल्हापुरामधली.
असे स्टॉल दिलाय. असं मायराच होतं का तुझं होतं का?
त्यानंतर आम्ही थोडेसे क्लचेस घेतले आमच्यासाठी. त्यानंतर मम्मीने कर्टन्स बघायला थांबवलं, पण त्यातलं एकसुद्धा तिला आवडलं नाही. मग त्यानंतर परत आम्ही चप्पल बघायला थांबलो, त्या पण आम्हाला आवडल्या नाहीत. असं खूप वेळ लागत होता याच्यासाठी शॉपिंगला. तर एका मंडळात आहे ना रामायणामधला सीन केलेला, सो मी तो तुम्हाला दाखवते पुढे एकदम डीपमध्ये, एकदा बघा. तर आम्ही परत काहीतरी घेण्यासाठी थांबलो आणि याच्यापुढे मी एक तुम्हाला व्हिडिओ दाखवते. एक सीन आहे, इतका छान आहे ना तो, खूप बघायला भारी वाटत होतं. तो मी अजिबात कटआउट करत नाही आहे.
मराठ्यांचे सरसेनापती संताजी घोरपडे आपल्या अवघ्या 2000 सैन्यासोबत 1.5 लाख फौज असलेल्या मुघल बादशाह औरंगजेबाच्या छावणीवर तुटून पडले. ज्यांनी आपल्या शंभूराजांना मारलं त्यांचा खात्मा केल्याशिवाय आता माघार नाही, या जाज्वल्य विचारांनी प्रत्येक मावळा लढत होता. त्याच्या अंगात जणू 10 हत्तींचं बळ संचारलं होतं.
हमारे दरवाजे पर दस्तक दे रहे हैं. जिस मिट्टी पर हम राज करना चाहते थे, लगता है उसी मिट्टी में हमारी कब्र खुदेगी. जल्द ही तेरे दीदार का एहसास हो रहा है. परवरदिगार, परवरदिगार, मरहट्टों पर फतेह किए बगैर दरवाजा मत खोलना मेरे मालिक. हमें हमें मायूस मत करना अल्लाह. मेरे
हमारे बाल बच्चे हैं, हमारी जान बख्श दो, हम पर रहम करो, रहम करो हम पर.
अरे आमच्या शंभूराजांचा हाल केलं सा तवा लाज नाही वाटली हा? आणि आता जीवाची भीक मागताय सवय.
हर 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 हर.
महादेव महादेव.
हरामखोर, आता देवाजवळ जाणारच आहे, मग नमाज कसला करतोय? हं?
थांबा बालाजीराव, थांबा. देवाच्या सेवेत असणारा माणूस देवाचाच अंश असतो, मग तो कुठल्या बी धर्माचा का असेना.
अहो सर सेनापती, शंभू राजांचं बलिदान विसरू नका.
थांबा. ना आम्ही शंभूराजांचं बलिदान विसरलोय ना आमच्या वडिलांचं. आम्ही तुम्हासनी फकस्त शिवछत्रपतींची शिकवण सांगतोय बालाजीराव, कळतंय का?
आपल्याकडं येळ नाही संताजीराव. स्वराज्याचा एवढा बलाढ्य शत्रू आपल्या पायाशी हाय. अशी येळ परत येणार नाही. आणि आपण जर याला जित्ता सोडून दिला तर इतिहास आपल्याला कदापि माफ करणार नाही.
असं अजिबात होणार नाही. उलट इतिहासात अभिमानानं आपलं नाव घेतलं जाईल बालाजीराव. समोर किती बी आणि कुठली बी संधी असली तरी आपण आपला इमान, आपली निष्ठा आणि शिवछत्रपतींनी दिलेली शिकवण सोडली नाही. अहो असं एक काय हजार औरंगजेब कापून काढू.
तर आत्ताचा सीन जो होता तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा, because मला तरी खूप आवडला तो सीन. त्यानंतर हा गणपती होता बघा, हा I think दुसऱ्या किंवा तिसऱ्या लाईनमधला असेल राजारामपुरीमधला. खूप छान होता, बट आम्हाला वेळ होत होता म्हणून आम्ही फक्त बाहेरूनच पाया पडलो आहे. त्याच्यानंतर आम्ही परत ऑफकोर्स शॉपिंग करायला थांबलो आणि हे खूप छान होतं, जे तोरण होतं किंवा साईडला लावण्यासारखं एवढं भारी होतं ना, मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते पण. तर इथं आहे ना भूताचा सीन केलेला आहे बघा, तुम्हाला वर दिसत असेल भूत लटकलेलं. त्यांनी ते सुरुवातीला केलेलं आणि आत प्रॉपरली एक डान्स होता भूताचा. चला तो पण बघू आपण. तर तुम्हाला इथं गर्दी दिसत असेल बघा, जेंट्सची आणि लेडीजची, एवढे माणसं होते ना, लिटरली 1.5 ते 2 तास आम्ही उभं राहिल्यानंतर आमचा नंबर आला होता. आता आमच्यात अजिबात पेशन्स नव्हती की कसं असेल आत बघण्यासाठी. तर आम्ही आहे ना मायराला पण घेऊन जात होतो, त्यामुळे पहिला तिचा आम्ही फेस वगैरे कवर करत होतो, ती रडायला नको म्हणून.
ए, लेफ्ट साईडला जरासं इकडं आत वा. मम्मी, टर्न असं टर्नला वगैरे असतील बरं काय. तू म्हणजे आता लेफ्ट साईडला तूच आहेस. अगं, मी माझ्यासोबत पण पेअर करा ना, मी पण आहे.
फ्रेंड्स सर्कल सादर करीत आहे सजीव देखावा, चमत्कारी मांत्रिक.
सजीव देखावा म्हणजे माणसं नाचणार आहे. ए, खाली कर.
ओम अंबुजे अग्नि मागोदरी पद्मासे योनि ओम भट स्वाहा. ह्रीं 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 देवो ओम क्रीं ह्रीं ओम भट स्वाहा. ओम अंबुजे अग्नि मागोदरी पद्मासे योनि ओम भट स्वाहा. ह्रीं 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 देवो ओम क्रीं ह्रीं ओम भट स्वाहा.
तर जो सीन होता ना तो जास्त काही घाबरण्यासारखा नव्हता, because फक्त एक डान्स होता. त्यानंतर आमची गाडी बंद पडली, काकानं कशी बशी स्टार्ट केली, कारण पाऊस पडत होता, माझी तब्येत ठीक नव्हती, प्लस सोबत मायरा होती. परत येताना बाप्पाचं अजून एकदा दर्शन झालं, तर शेवटचं बाय बाय केलं आणि त्यानंतर आम्ही आलो घरला. तब्येत अजिबात ठीक नाही आहे, तुम्हाला दिसून येत असेल. तर नेक्स्ट ब्लॉग येईपर्यंत बाय.